नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. भारतीय कृषी संशोधन परिषदेअंतर्गत अखिल भारतीय समन्वित कोरडवाहू शेती संशोधन प्रकल्पांची 19व्या आणि हवामान बदलानुरूप राष्ट्रीय कृषी उपक्रमाची 12व्या राष्ट्रीय स्तरावरील वार्षिक बैठकीचा समारोप बुधवारी परभणी येथे झाला. कोरडवाहू शेती आणि शेतकऱ्यांच्या समस्यांची उकल करण्यासाठी सर्वसमावेशक उपाय गरजेचे असून त्या दृष्टीने शास्त्रज्ञांना एकत्र येऊन संशोधन करावे लागेल, असे प्रतिपादन कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी केले आहे. राज्यात बारदाण्याअभावी ठप्प झालेली सोयाबीन खरेदीची मुदत 12 जानेवारी रोजी संपली असली तरी पुन्हा एकदा केंद्र सरकारने 31 जानेवारीपर्यंत खरेदीस मुदतवाढ दिली आहे. राज्यात यंदाच्या हंगामात सोयाबीनचे उत्पादन चांगले झाले असले तरी खुल्या बाजारात 3,500 ते 4,000 रुपये दर मिळत असल्याने हमीभावाने खरेदी करावी यासाठी शेतकरी आग्रही आहे. सायंकाळी उशिरा पणन महासंघाला पत्राद्वारे केंद्रीय कृषी मंत्रालयाने कळविले असल्याची माहिती महासंघाचे प्रभारी MD Appasaheb Dhulach यांनी दिली आहे. सकाळ ॲग्रोवनच्या ॲग्री एक्स्पो 25 मध्ये सोमवारी शेवटच्या दिवशी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाअंतर्गत संशोधित तुरीचे उत्पादक, शास्त्रज्ञ आणि कृषी विभागाचे अधिकारी जमले. यावेळी तुरीचे प्रश्न आणि उत्पादकतेवर सर्वांमध्ये प्रदीर्घ चर्चा झाली. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ अंतर्गत बदनापूर कृषी संशोधन केंद्राने संशोधित केलेल्या BDN 711, BDN 716 व अलीकडे BDN 2013-41 या वाणांना शेतकऱ्यांची विशेष पसंती मिळते. गेल्या 2 वर्षांपासून हळद शेतकऱ्यांना आधार देताना दिसतेय, पण हळदीच्या बाजारातील तेजीचा फायदा घेण्यात अनेकदा शेतकरी कमी पडतायत. बाजारातील तेजी मंदीची पुरेशी माहिती त्यांना नसल्यामुळे हे घडतंय. यंदाही हळदीला झळाळी येण्याची शक्यता आहे. यंदा देशातील लागवड वाढली असूनही उत्पादनही वाढण्याचा अंदाज आहे. मात्र तरीही शिल्लक साठा आणि चांगली मागणी यामुळे हळद बाजाराला आधार राहील असे अंदाज व्यक्त केले जात आहेत. एकेकाळी मराठवाड्यात पावसाळा वगळता नदीवर किंवा विहिरीवर बागायती असलेल्या मोजक्याच जमिनी सोडल्या तर बहुतांश शेती पडीक किंवा रखरखीत असे. जिरायती कापूस उत्पादन हीच ओळख बनली होती. मात्र गेल्या काही वर्षांमध्ये शेतकऱ्यांनी सूक्ष्म सिंचन तंत्राचा चिकाटीने वापर सुरू केला आहे. एकेकाळी भकास कोरडी असलेली शिवारे हिरव्या शालूने नटू लागली आहेत. या तंत्राच्या प्रसारामध्ये ॲग्रोवनच्या कृषी प्रदर्शनामध्ये भाग घेतलेल्या विविध सूक्ष्म सिंचन उद्योगांनी मोलाचा वाटा उचललाय. खानदेशात पाऊसमान चांगले झाले आहे, परंतु माळरानावरील चारा संपलाय. शेतकऱ्यांनी साठविलेला चाराही घटला आहे, परंतु रब्बी पिकांतून दादर ज्वारीचा कडबा यंदा मुबलक प्रमाणात मिळणार आहे. पुढील महिन्याच्या अखेरीस रब्बी पिकांचा चारा मिळेल अशी स्थिती आहे. दादर ज्वारीचा चारा अपवाद वगळता सर्वत्र यंदा उपलब्ध होणार आहे. त्याचे दर यंदा कमी राहतील, कारण मका, संकरित ज्वारी याची पेरणी अपेक्षेपेक्षा अधिक झाली आहे. हरभऱ्याची काढही मिळणार आहे.
गेल्या सप्ताहापासून कापूस, मका व सोयाबीन यांची आवक कमी होऊ लागली आहे. तूर आणि उशिराचा खरीप कांदा यांची आवक वाढू लागली आहे. पुढील महिनाभर ती वाढती राहील. रब्बी हरभऱ्याच्या वाढत्या उत्पादनाच्या अपेक्षेने हरभऱ्याच्या किमती घसरू लागल्यात. त्याचप्रमाणे सोयाबीन, तूर व कांदा यांच्या किमतीही घसरत आहेत. सोयाबीनप्रमाणेच तुरीच्या किमती आता हमीभावापेक्षा कमी झाल्यात. शासनाचे हमीभावाने शेतीमाल खरेदी करण्याचे नियोजन नीट होत नाही, त्यामुळे किमतीतील घसरण ही थांबत नाहीये. सकाळ ॲग्रोवनच्या ॲग्री एक्स्पो 25 या कृषी प्रदर्शनात गेल्या 3 दिवसांपासून शेतकऱ्यांची गर्दी अखंडपणे सुरूच राहिली. सोमवारी शेवटच्या दिवशी सुद्धा ही गर्दी कायम राहिली. अखंडित वीज पुरवठा व्हावा, बदलते वातावरण तसेच नैसर्गिक आपत्तीवर उपाय शोधले पाहिजेत, अशी मते प्रदर्शनाच्या निमित्ताने आलेल्या शेतकऱ्यांनी ॲग्रोवन जवळ व्यक्त केली आहेत. या बातमीचा वेळ झाली आहे कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.